नमस्कार मित्रांनो, Mumbaikar Aai या चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत वेगवेगळ्या प्रकारची भजी. तर ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकत आहात चॉप केलेले ऑनियन्स आहेत, Tomatoes आहेत आणि बटाटा आहे, त्याचबरोबर मिरच्या आहेत, हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर आहेत. तर ह्या सर्व गोष्टी आपण फ्राय करून घेणार आहोत. फ्राय ॲज इन लाईक की चे भजी बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याकडे आहे हळद, मीठ, थोडासा सोडा आणि बेसन पीठ. तर चला आपण ह्या सर्व गोष्टी एक मिश्रित करून घेऊया. पहिले कांदा भजीचं करून घेऊया मिश्रण. कांदा भजी आपण एका वाटी एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये त्याच्या थोडासा हिरवा Dhania टाकलेला आहे, Mirchi टाकलेली आहे आणि हे खाण्यासाठी भरपूर चांगला टाईम आहे. उन्हाळ्यात तुम्ही घरी सुट्टीचा एखादा दिवस अशा ह्या गोष्टी करू शकत शकता. तर ह्याच्यामध्ये मी बेसन टाकलेलं आहे. आता हे आपण एकजीव करून घ्यायचं आहे, मिश्रित मिश्रण करून घ्यायचं आहे एकदम. आणि हे प्रॉपरली मिक्स करून झाल्यावरती ह्याच्यामध्ये आपण थोडीशी हळद, थोडंसं मीठ आणि खाण्याचा सोडा टाकणार आहोत. जसे तुम्ही स्ट्रीट वेंडर्स कर भजी खातात तसेच आपण घरीही बनवणार आहोत. हे थोडंसं आपण हे टाकलेलं आहे राईस फ्लावर, जो की तांदळाचा पीठ आहे. आणि या सर्व गोष्टी मिक्स करून मी हे मिश्रण ठेवलेलं आहे पाच मिनिटासाठी. मी थोडीशी हळद पण, जसं मी बोललेलो, हळद पण ॲड केलेली आहे याच्यामध्ये कलरसाठी, सोडा, या सर्व गोष्टी आपण प्रॉपरली मिक्स करून घ्यायच्या आहेत. मिक्स करून झाल्यानंतर मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे. हे बघ, हे प्रॉपर मिश्रण असं झालेलं आहे विथ बेसन. आता डायरेक्टली आपण हे फ्राय करून घ्यायचं आहे चम्मचच्या सहाऱ्याने. तुम्हाला हाताने जमत असेल तर हाताने करून घ्या. तर एका टाईमला तुम्ही सोडू शकता तुमच्या हिशोबानुसार. आता हे आम्ही चमच्यानी भजी फ्राय करायला ठेवत आहोत.
हे पहा, तुम्हाला दिसत आहे प्रॉपरली एकदम फ्राय झालेले आहेत. जशा आपण स्ट्रीट वेंडरकडे बघतो तशाच झालेल्या आहेत. तरी आपण एका साईड प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. ह्याच्यानंतर कमालीची गोष्ट आहे, आपण ह्याच्यामध्ये टमाटरची पण भजी केलेली आहे. म्हणजे बेसिकली सगळ्याला आपण बेसनची कोटिंग लावलेली आहे, ज्या ज्या गोष्टी आपल्याकडे अवेलेबल होत आहेत. तर ही टमाटरची भजी आहे. जस्ट काही नाही, फक्त एक बेसनचा त्याला बेस लावलेला आहे, बेसनची कोटिंग लावलेली आहे आणि फ्राय करून घ्यायच्या आहेत या गोष्टी. तुम्ही या गोष्टी ट्राय करून बघा घरी कशा बनत आहेत. ह्या बघत आहात तुम्ही टमाटरच्या भजी. आता आपण सोडत आहोत Mirchi. बॅटरमध्ये काही जास्त एक्स्ट्रा जिन्नस टाकायचे नाही, फक्त बेसनचं पीठ, सॉल्ट आपल्या टेस्टनुसार घ्यायचं आहे आणि हां मिक्स करून ते आपल्याला तसं बॅटर तयार करायचं आहे. आणि जी काही गोष्ट आहे तुम्हाला फ्राय करायची आहे ती डिप करून आपल्याला तेलामध्ये सोडायची आहे. हे बघा, हे टमाटरची भजी आणि का मिरचीची भजी तुम्हाला एक साईडला दिसत आहे. आता ह्याच्यानंतर आपण टाकणार आहोत बटाट्याचे स्लाइसेस. हे पहा, हे बटाट्याचे स्लाइस आहे, वन बाय वन करून टाकायचे आहेत. या सर्व गोष्टी आपण डीप फ्राय करून घ्यायच्या आहेत. आणि जो कोणी हेल्थ कॉन्शियस असेल ऑब्वियसली या त्यांना तेल ते लोक जास्त अवॉइड करत असतील तर हा व्हिडिओ त्या लोकांसाठी नाही, परंतु एक तुम्ही ट्राय करू शकता एक फॅमिलीबरोबर. तुम्ही जर गेट टुगेदर करत असाल, जर कुठे बाहेर जाणार असाल, तुम्ही या गोष्टी ट्राय करू शकता. आणि हां, एन्जॉय करण्यासाठी ठीक आहे. महिन्यातून दोनदा, एकदा दोनदा खाल्ले तर काही प्रॉब्लेम नाही आहे. जसं आपण स्ट्रीट वेंडरकडे खातो तसं हे घरात आपण एकदम स्वच्छ पद्धतीने क्लीन बनवलेलं आहे, स्वच्छ बनवलेलं आहे. तर तुम्ही जरूर ट्राय करा. आणि मी ह्याच्यामध्ये पुदिनाची चटणी पण तयार केलेली आहे. हे पहा, हे फायनल डिश आहे, म्हणजे फायनल प्लेटिंग आहे. एका तरफ आपल्याकडे दिसत आहे कांदा भजी, एक एकीकडे आपल्याकडे आहे टमाटरची भजी, एकीकडे आहे बटाट्याची भजी आणि एकीकडे आहे मिरचीची भजी. So do like, share and subscribe to Mumbaikar Aai channel. आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. आणि येस, भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.